नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. आदि करण धमाल दांडिया सार्वत्रिक नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस ऐरोली सेक्टर आठ येथे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पुरस्कृत आदि करण धमाल दांडियाच्या माध्यमातून नवरात्र उत्सव शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा संपर्क प्रमुख एम के मढवी, माजी नगरसेविका विनया एम के मढवी, माजी युवा नगरसेवक करण एम के मढवी यांच्या नेतृत्वाखाली साजरा केला जातो. यावर्षी देवीचे दर्शन घेण्यासाठी रश्मिताई उद्धव ठाकरे, माजी खासदार राजन विचारे, माजी महापौर विशाखा राऊत, माजी नगरसेविका नंदिनी राजन विचारे, रंजनाताई नेवाळकर आदी उपस्थित होते.
मा साहेबांची सावली सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम यांचा थोडा
रश्मिताई ठाकरे यांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली.
आमच्या वहिनी साहेब सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम, वहिनी साहेब या ठिकाणी आपण उपस्थित झाला. आपल्या या ठिकाणी सन्माननीय नवी मुंबईचे संपर्क प्रमुख एम के मढवी साहेब, नवी मुंबई उपजिल्हा संघटिका सौ विनयाताई मढवी, युवा सेना सहसचिव श्री करणजी मढवी, सौ तेजस्वी मढवी यांच्या तर्फे आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. रश्मी उद्धव ठाकरे वहिनी साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय शिवसेना नेते सन्माननीय खासदार राजेंद्र विचारे साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
दुर्गा माते की जय, ईश्वराय माते की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं मृगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. दुःखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्ननाथे स्वस्ति पुरदेवे नरोपाजयाते सर्वांगे सुंदर सिंदूराचे कंठी शोभे हार मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ते होते मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते.
थोडा आवाज कमी करा, थोडा आवाज कमी करा.
जय देव जय देव.
बरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा अर्ध कैने पुरे चरणे घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीधर वंदना सर्वसुंदर वक्रतुंड त्रिनेत्रा सहस्रमाता वटुपाणी सुमना संकटी वासावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ संहारे कला कला भेदंगे करुणारी सारी वारी वारी जन्म मरणाचे वारे वारी गोरा संकट निवारे. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरभरणी सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी त्रिभुवन भवनी माता तुझ नाही. जरी शपथे तुझा भव जे काही काही विवाह करिता वदनो काही ते तू भक्ता लागे तारक रघुराही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरणी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जगंत गुणने होते निजदासा तुझ वाचून कोण बोलिल. जोगेश्वर भवानी तुमची ठाकरी आहे तुमची ठाकरी आहे. देही एकवीरा देवी महिमा बोलिये देही एकवीरा देवी महिमा बोलिये. आगे आगे अंबे भाडे गिरोह आगे आगे अंबे भाडे गिरोह करण्यामध्ये आहे करण्यामध्ये आहे माझी एकवीरा माया माझी एकवीरा माया. देही एकवीरा देवी महिमा बोलिये. पिवळी साडी अंबे कैसे गगने धडकली, पिवळी साडी अंबे कैसे गगने धडकली, गगनावर सोने की, गगनावर सोने माझी एकवीरा देवी आली, माझी एकवीरा देवी आली. जय हो एकवीरा देवी माझी माऊली, जय हो एकवीरा देवी माझी माऊली. वंदे गजानन डोळ्या त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
महिला पायलट कोपरखैरणे गावची असा त्यांनी सन्मान मिळवलेला आहे. तिचं या ठिकाणी सौ रश्मी वहिनींच्या हस्ते या ठिकाणी सत्कार सन्मान होणार आहे. मी विनंती करेन खुशी, आपण समोर यायचंय आणि आपला आपला या ठिकाणी सत्कार सन्मान स्वीकारायचा आहे. खुशी म्हात्रे यांचा या ठिकाणी रश्मी वहिनींच्या हस्ते commercial pilot Los Angeles America या ठिकाणाहून तिने तिचं पायलटचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
अमेरिकेत कमर्शियल पायलटचे प्रशिक्षण घेतलेल्या खुशी प्रवीण म्हात्रे या युवतीचा रश्मीताई उद्धव ठाकरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
पत्रकारांना विनंती आहे, थोडं खाली बसायचंय, थोडं खाली बसा. पत्रकारांनी थोडं खाली बसायचंय. कॅमेरामन खाली बसा. मागे या ठिकाणी खुशी सन्मान चिन्ह देऊन तिचा सत्कार आपल्या नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख प्रवीणजी म्हात्रे साहेब या
यावेळी एम के मढवी व त्यांच्या परिवारांच्या वतीने सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे, नवी मुंबई महिला संघटक रंजना शिंत्रे, युवा सेना पदाधिकारी पूनम आगावणे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
लाडके खासदार.
या ठिकाणी एकत्रित असा सन्मान होतोय. सौ नंदिनी विचारे मॅडम आणि राजश्री विचारे साहेब यांचा एकत्रित असा सत्कार सन्मान होतोय एम के मढवी साहेबांच्या हस्ते. स्वीकारत आहेत त्यांचा. यानंतर मी विनंती करेन विशाखा राऊत मॅडम यांचा आपण सत्कार विनय विनय नवी मुंबई जिल्हा प्रमुख प्रवीणजी म्हात्रे साहेब, करणभाई करणभाई प्रकाश पाटील साहेब, बेलापूर विधानसभेचे जिल्हा प्रमुख, जिल्हा संघटिका सौ रंजनाताई कुंत्रे मॅडम यांच्या हस्ते देखील आणि सर्व महिला आघाडी सर्व महिला आघाडीच्या मार्फत या ठिकाणी रश्मी वहिनींचा शिवसैनिकांची मायमाऊली, महासाहेबांची सावली सौ रश्मी उद्धव ठाकरे वहिनी साहेब आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. शिवसेना प्रणित करण मित्र मंडळ आयोजित आदिकरण धमाल दांडिया.
मातोश्रीची माऊली व सर्वांची सावली रश्मी वहिनी उद्धव ठाकरे या तीन वर्षे झाले सातत्याने देवीच्या दर्शनासाठी येतात. दर्शन व महाआरती झाल्यानंतर त्या सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांना भेटतात. ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे, असं महिला संघटिका व माजी नगरसेविका विनया एम के मढवी यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना म्हणाले.
आज आमलं आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत अधिकरण धमाल दांड्यामध्ये आज ऐरोलीमध्ये आपल्या रश्मी वहिनी साहेब आले होते आणि आज त्यांनी आमच्या देवीचे दर्शन घेतलेलं आहे आणि खरोखर खूप मला मनापासून आनंद होतो आहे, कारण गेल्या तीन वर्षापासून सातत्याने ते आपल्या नवरात्री मंडळाला त्याला भेट देत आहेत. आपले सर्व जे महिला आघाडी आहे, आमचे महिला कार्यकर्ते आहेत, सर्वांशी भेटतात ते आणि सर्वांना खूप अभिमानाची गोष्ट आहे की कारण आपण आज सर्वकडे बघतो की त्यांना आम्ही वहिनी म्हणून हाक मारतो. आज मातोश्रीची सावली आहेत ते, हे सर्वांची मायमाऊली आहे. आज त्यांनी येऊन देवी माची दर्शन घेतली, आरती घेतली आणि सर्व महिलांना नवरात्रीची शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांसाठी म्हणजे दांड्या आणि गरबाचे आयोजन केलं जातो. आणि जर तुम्ही पाहिलं की रात्री दहा वाजता नवरात्री संपतोय, पण पूर्ण हे जे मैदान आहे ते पॅक असतो.
अगदी म्हणजे सर्वसामान्य नागरिकांपासून, गरबाप्रेमीपासून, देवी भक्तांपासून श्रीमंत लोकांपर्यंत इकडे ओपन आहे ग्राउंड सर्वांसाठी आणि कुठल्याही प्रकारचे पासेस न घेता इकडे आम्ही नवरात्री उत्सव साजरा करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.